लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी आमदार राजन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मोहोळ तालुका Rashtravadi काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता संवाद मेळावा अत्यंत उत्साहात पार पडला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी पूर्ण ताकदीने महायुतीच्या पाठीशी उभे असल्याचा विश्वास राजन पाटील यांनी या संवाद मेळाव्यात बोलताना व्यक्त केला. या मेळाव्याच्या माध्यमातून मोहोळ तालुक्यातील Rashtravadi काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा उत्साह आणि पाठिंब्याचे दर्शन घडले. हे पाहून भाजप महायुतीचे उमेदवार राम सातपुते हे भारावून गेले. महायुतीमधील सर्व पक्षांचे कार्यकर्ते, पदाधिकारी, समर्थक आणि सोलापूरची सर्व स्तरातील जनता यांचे हे प्रेम आणि आशीर्वाद यांना आगामी काळात प्रामाणिक कामाच्या माध्यमातून सार्थ ठरवण्यासाठी नेहमीच कटिबद्ध राहीन. मी सामान्य कुटुंबातून आलेला कार्यकर्ता आहे. तुम्ही टाकलेल्या विश्वासाला आणि मालकांनी दिलेल्या आशीर्वादाला कधीच तडा जाऊ देणार नाही, असा शब्द सातपुते यांनी यावेळी उपस्थितांना दिला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.